संदिपान भुमरे यांच्या संदर्भात संदिपान भुमरे हे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. महायुतीतील प्रमुख नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. संदिपान भुमरे यांचं आज शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि यावेळी महायुतीमधले प्रमुख नेते तिथे उपस्थित असणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, संदिपान भुमरे हे आज शक्ती प्रदर्शन करणार आहेत, अधिकची माहिती.
नक्की जान्हवी, जर बघितलं तर मागील अनेक दिवसापासून जे आहे ते महायुतीचा तिढा जो होता, मात्र त्यानंतर जर बघितलं तर शिंदे गटाला छत्रपती संभाजीनगर लोकसभेची ही जागा सोडण्यात आली. त्यानंतर आता जर बघितलं तर भुमरेंनी तेवीस तारखेला जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज जर बघितलं तर महायुतीचे मुख्य नेते जे आहेत ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहे. या ठिकाणी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये जे आहे ते मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे. रॅली देखील या ठिकाणी निघणार आहे. स्वतः मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन ह्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. त्या संपूर्ण जे शिवसेना गट शिंदे गट जो आहे त्या येणाऱ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते मुख्यमंत्री स्वतः संबोधित देखील करणार आहेत.
जी
आणि त्यामुळे आता जर बघितलं तर भुमरेंची जी गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होणार आहे.
जी
त्यामुळे जर बघितलं तर महायुतीचे जे संपूर्ण नेते आहे, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, त्यामुळे संपूर्ण नेते जे आहे ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहे.
जी विजय, यानंतर आता संभाजीनगरमध्ये लढत कशी असणार आहे?
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ती तिहेरी लढत होणार आहे.
जी
जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन्ही शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून जर बघितलं तर चंद्रकांत खैरे उमेदवार आहे, तर शिंदे गटाकडून जर बघितलं तर संदिपान भुमरे उमेदवार आहे, तर एम I am कडून जर बघितलं तर इम्तियाज जलील हे उमेदवार आहे. त्यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरची लढत ही तिहेरी लढत होणार आहे. मागील अनेक दिवसापासून जर बघितलं तर विनोद पाटील हे महायुतीकडून इच्छुक उमेदवार होते, मात्र त्यांनी काल माघार घेतली असल्याने आता जे पाठिंबा जो आहे तो आता थेट शिवसेनेला जात आहे.
जी
त्यामुळे आता विनोद पाटील यांनी आता माझ्या अंगावर मला कोणाला पाण्याचा डाग लागू नये असं म्हणत त्यांनी माघार घेतलेली आहे. आणि त्यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत जी आहे ती होणार आहे.
जी जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.